नमस्कार मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहोत घरगुती ceralac कसा करायचा. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी तांदूळ, दोन चम्मच मुगाची डाळ, दोन चम्मच उडदाची डाळ आणि पाच ते सहा बदाम. सर्वात आधी आपण सर्व जे तांदूळ डाळी आहे ते मिक्स करून धुवून घेणार आहोत. छान असे दोन ते तीन पाण्याने धुवून झाल्यानंतर त्याला दिवसभर सुकवणार आहोत उन्हामध्ये. ते सुकवून झालं आहे की त्याला आपण चांगलं असं छान असं सुकवून झालं की त्याला आपण भाजणार आहोत. भाजल्याने काय होते की भाजल्याने त्याची एक वेगळीच चव पण येते आणि त्यात जर थोडासा ओलसरपणा राहिलेला असेल तो सुद्धा त्याने निघून जातो. हे बघा, असं लालसर रंगापर्यंत आपण त्याला भाजून घेणार आहोत. सर्व छान प्रकारे भाजून घ्यायचं आहे. त्यातील ओलसरपणा व कडवट टेस्ट असते ती सुद्धा त्याने चालली जाते भाजून झालं की. भाजणं झालं आपलं की आपण त्याला एक असा प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे व पसरून असं ठेवायचं आहे की ज्या कारण ज्यामुळे ते लवकर थंड होईल. आणि त्यासोबत जे बदाम होते ते सुद्धा आपल्याला इथे भाजून घ्यायचे आहेत. भाजल्याची एक वेगळी टेस्ट येते, त्यामुळे सर्व जे पदार्थ आहेत ते आपण भाजूनच घेणार आहोत. बदाम सर्व भाजून झालं की सर्व मिक्स करायचं व थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर आपण त्याला मिक्सरमधून छान अशी बारीक पेस्ट काढून घ्यायची आहे. बारीक पेस्ट काढून बघा, म्हणजे छान अशी बारीक पेस्ट झालेली आहे त्याची तयार. ही चवीलासुद्धा छान लागतं आणि हेल्दीसुद्धा राहतं. असं हे घरगुती ceralac खूप पौष्टिक आहे. चला तर आता बघूया ते बनवायचं कसं. सर्वात आधी आपण एक छोटंसं पातेलं घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं. तूप गरम झालं की त्यामध्ये आपण बाळासाठी एक चम्मच दोन चम्मच ज्यानुसार आपलं बाळ खाईल त्यानुसार आपण ते जे पावडर बनवून घेतलेली आहे ते टाकायची आणि ते भाजू छान असं भाजून घ्यायचं त्याला तुपामध्ये. भाजून झालं की एका साईडला गरम पाणी बनवून घ्यायचं. तर एका चम्मच समजा एक किंवा दोन चम्मच जर टाकले तर त्याला अर्धा कप, एका चम्मचला एक कप पाणी आपण टाकायचं आहे. हे त्याचं प्रमाण येतं समजा, त्या हिशोबाने जर एक चम्मच दोन चम्मच जेवढा आपण टाकणार आहोत त्या हिशोबाने त्याच्यात पाणी आपण टाकायचे आहे. पाणी टाकल्यानंतर त्याला असं छानशी उकळी आली की तोपर्यंत उकळी येईपर्यंत त्याला हलवायचं आहे, नाहीतर ते उतू जायची शक्यता असते. त्यामुळे जोपर्यंत त्याला उकळी येत नाही तोपर्यंत असं ढवळत राहायचं आहे. उकळी आली की ते त्याचं त्याचं शिजतं, त्याला उतू जायची काही भीती नसते. हे बघा, छानसं असं आपलं मिश्रण झालेलं आहे. आता याला पाच ते दहा मिनटं शिजू द्यायचं आहे आपल्याला. ते छान असं हे बघा उकळी येईपर्यंत छानसं त्याला ढवळतच राहायचं. हे बघा, आता मिश्रण कसं घट्ट होत आलं आहे.
जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, असं मिश्रण आपण तयार करायचं असतं. हे ceralac आपण सहा ते बारा महिन्याच्या बाळाला देऊ शकतो. बारा महिन्याच्या पुढे पण दिलं तर काही प्रॉब्लेम नाही आहे त्यामध्ये. हे बघा, असं छानसं आपलं घरगुती ceralac तयार आहे. बघा, आता हे छान असं शिजलेले आहे, त्याला त्याला घट्टसरपणा आलेला आहे. आता आपण गॅस बंद करायचा आणि आता आपण सर्व करणार आहोत. हे थंड होऊ द्यायचं आणि थंड झाल्यानंतरच बाळाला द्यायचं आहे. हे बघा किती छान आहे, कलरसुद्धा छान आलेला आहे त्याला. तर मंडळी, हे घरगुती ceralac तुम्हाला कसं वाटते कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.